नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामातील पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बऱ्याच दिवसापासून वितरित करायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आजपर्यंत पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यावरती वितरित देखील झालेली आहे. मात्र आतापर्यंत बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित देखील राहिलेले आहेत. मित्रांनो, आपल्या पिकाचं अतोनात नुकसान झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी त्या पिकाच्या नुकसानाच्या तक्रारी केलेल्या होत्या, विमा कंपनीला क्लेम केलेले होते आणि अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. मात्र क्लेम करून सुद्धा काही शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा मिळालेला नाही आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्यांनी एक प्रोसेस करायची आहे. ती प्रोसेस केल्याच्या नंतर तुमचा पीक विमा मिळण्याचे चान्सेस वाढतील. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की ही प्रोसेस केल्यानंतर तुमचा 100% पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती येईलच, मात्र प्रयत्न करा. प्रयत्न केल्याच्या नंतर तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. तर मित्रांनो, कोणतं काम करायचं आहे, कोणती प्रोसेस करायची आहे जेणेकरून तुमचा न मिळालेला पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला दिला जाईल, याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीक विम्याचं कसल्याही प्रकारचं काम करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पीक विम्याची वेबसाईट ओपन करायची आहे. तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर किंवा गुगल ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरच्या सर्च बारमध्ये pmfby.gov.in असं टाईप करा आणि सर्च करा. मित्रांनो, सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होऊन येईल. मित्रांनो, ही वेबसाईट अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये ओपन झाल्याच्या नंतर या वेबसाईटला स्क्रोल करा. मित्रांनो, या वेबसाईटमध्ये भरपूर अशा पद्धतीने ऑप्शन देण्यात आलेले आहेत. यातीलच सर्वात खालच्या कडेला पाहू शकता insurance company broker and directory या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर पुढील विंडो ओपन झालेला असेल. मित्रांनो, या ठिकाणी या विंडोमध्ये तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सीझन निवडायचा आहे. या ठिकाणी खरीप सीझन निवडून घ्या. त्यानंतर इयर निवडायचा आहे. 2024च्या पीक विम्यासाठी आपण प्रोसेस करतोय. त्यानंतर स्कीम निवडायची आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. तसेच मित्रांनो, खाली स्टेट आणि डिस्ट्रिक्ट निवडण्यासाठी ऑप्शन आलेले आहेत. स्टेटवरती क्लिक करा, आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर तुमचा जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्या.
जिल्हा निवडल्याच्या नंतर आपली तहसील म्हणजेच या ठिकाणी आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. ही संपूर्ण प्रोसेस झाल्याच्या नंतर सर्च या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या विमा कंपनीबद्दल माहिती सर्च करून आलेली असेल. तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती विमा कंपनी आहे, त्या विमा कंपनीचा ॲड्रेस, त्या विमा कंपनीचा मेल ID, त्या विमा कंपनीचा टेलिफोन नंबर अशी संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली असेल. तसेच मित्रांनो, आणखी या पेजला खाली स्क्रोल करा. या ठिकाणी पाहू शकता तहसील लेवल ऑफिसर्स डिटेल्स, म्हणजेच तुमच्या तालुका लेवलवरती विमा कंपनीचे कोणकोणते प्रतिनिधी आहेत, कोणकोणते ऑफिसर्स आहेत याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पहा, जिल्हा, तालुका आणि तुमच्या तालुक्याचा प्रतिनिधी कोण आहे, त्याचं नाव, त्याचा संपर्क क्रमांक, तसेच त्याचा मेल ID आणि त्याचं ऑफिस कुठं आहे त्याचा ॲड्रेससुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, जे तुमच्या तालुक्याचे संपूर्ण प्रतिनिधी आहेत त्या संपूर्ण प्रतिनिधींचा संपर्क क्रमांक, त्यांचं नाव, त्यांचा मेल ID, त्यानंतर ऑफिसचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर पीक विम्याची तक्रार केलेली असेल आणि तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा त्या विमा प्रतिनिधीच्या मोबाईल नंबरवरती फोन करायचा आहे. कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही, तक्रार करून सुद्धा विमा मिळालेला नाही अशा पद्धतीची माहिती त्याला द्यायची आहे किंवा त्याच्या मेल IDवरती तुम्हाला मेल करायचा आहे किंवा ऑफिसचा ॲड्रेससुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे आणि तुमचे जे डॉक्युमेंट आहेत, पीक विमा पावती, तुमचा आधार नंबर आणि तुमचा डॉकेट ID number पीक विमा प्रतिनिधीकडे जाताना किंवा ऑफिसला जाताना सोबत घेऊन जा. डॉकेट IDच्या माध्यमातूनच तुमची संपूर्ण प्रोसेस पूर्ण केली जाईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने विमा कंपनीच्या तालुका प्रतिनिधीकडे तुम्ही संपर्क केल्याच्या नंतर त्या प्रतिनिधीच्या माध्यमातून तुमच्या पीक विम्यावरती प्रोसेस केली जाईल आणि तुमचा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.